गिरिजाशंकर विद्यालय वडुरा येथे स्नेहभोजनाचे आयोजन. AR news ground report. सविस्तर वृत्त असे की, गिरिजाशंकर शिक्षण संस्था चंडिकापूरद्वारा संचालित गिरिजाशंकर विद्यालय वडुरा पूर्णा येथे शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस स्नेहभोजनाने साजरा करण्यात आला. दिनांक 22 जुलै ते 28 जुलै शिक्षण सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. यामध्ये दररोज दिलेल्या नियोजनानुसार विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अध्ययन, अध्यापन, साहित्य निर्मिती, मूलभूत संख्याज्ञान, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य दिवस, इको क्लब व शालेय पोषण दिवस व समुदाय सहभाग दिवस इत्यादी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षण व विकासाच्या विविध पैलूंचा समावेश असणारा हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये सहकार्य वाढविणारा निश्चितच ठरला. आजच्या या तिथी भोजनानिमित्त विद्यालयातील सर्वच विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांना पौष्टिक स्नेहभोजन देण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस. जी. वानखडे, शिक्षक श्री पी. जे. वाटाणे, एम. एम. सिंगणे, आर. पी. बर्डे, लिपिक कुर्मी, कर्मचारी श्री ढेवले, उंबरकर, इंगळे इत्यादी उपस्थित होते. अतिशय आनंदाने विद्यार्थ्यांनी या स्नेहभोजनाचा आनंद घेतला.